अतिवृष्टीमुळे शहरातील ताकमोगे वसाहत येथील नवोदय नगरजवळ व मजरेवाडी परिसरात पाणी साचण्याच्या घटना घडल्या. नाल्यामध्ये केलेल्या बेकायदेशीर अडथळ्यांमुळे पाण्याचा निचरा सुरळीत होत नसल्याने नागरिकांच्या घरात पाणी शिरून मोठी गैरसोय निर्माण झाली. या संदर्भात सोलापूर महानगरपालिकेने राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच मधील कलम सव्वीस व नियम तीस अंतर्गत दिलीप ताकमोगे व लखन ताकमोगे यांना नोटीस बजावली होती. नोटीस मुदत संपल्याने महानगरपालिकेकडून नाल्यातील बेकायदेशीर अडथळे आणि बांधकामे हटवण्याची कारवाई करण्यात आली. महापालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी प्रत्यक्ष स्थळाला भेट देऊन कारवाईचा आढावा घेतला. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, प्रकाश दिवाणजी यांच्यासह महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. महापालिका आयुक्तांनी नागरिकांना आवाहन केले की पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नाले आणि गटारांमध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण करू नयेत. आढळल्यास अडथळे तातडीने हटवावेत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही कारवाई केली जात असून प्रशासनास सर्वांनी सहकार्य करावे, असे ते म्हणाले. सध्या नाल्यावरील अतिक्रमण पूर्णपणे काढून टाकण्यात आले असून प्रवाह पूर्ववत करण्यात आला आहे. तसेच नाल्याचे रुंदीकरण करून पुढील काळात प्रवाहात अडथळा होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे.